सोलापूर: डीजेच्या आवाजामुळे आले कायमचे बहिरेपण. वृद्ध व आजारी 80 वर्षीय आईस डीजेच्या कर्णकर्कश आवाजाचा त्रास होत आहे, त्यामुळे आवाज कमी करा असे सांगणाऱ्या राजू दत्तू यादगिरीकर वय 58, राहणार शेरखान वस्ती, कोयनानगर, देगाव रोड यास बीजी ग्रुपच्या मंडळातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी डीजेजवळच बसवून घेतले. त्यामुळे राजू यांना ऐकायलाच येईना म्हणून राजू हे डॉक्टरकडे गेले असता त्यांनी यापुढे राजू यांना श्रवणयंत्राशिवाय ऐकायलाच येणार नसल्याचे निदान केले. केवळ डीजेमुळे आपल्याला बहिरेपणा आल्याने राजू यांनी बीजी ग्रुपच्या मंडळातील पदाधिकारी कार्यकर्त्यांवर सलगरवस्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. अशा प्रकारची घटना घडून गुन्हा दाखल झाल्याची ही राज्यातील पहिलीच घटना असावी अशी चर्चा आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की देगाव रस्त्यावरील कोयनानगर परिसरात राजू हे वृद्ध व आजारी 80 वर्षीय आईसह राहतात. त्या परिसरात 2 दिवसांपूर्वी बीजी ग्रुपच्या मंडळातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी कर्णकर्कश आवाजात डीजे लावला. त्यामुळे त्रास होऊ लागल्याने राजू हे मंडळातील कार्यकर्त्यांना तो आवाज कमी करा असे सांगण्यास गेले. तेव्हा मंडळाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी राजू यांना डीजे समोरच बसवून ठेवले. रात्री उशिरा राजू घरी आले तेव्हा त्यांना काहीच ऐकू येईना म्हणून ते पत्नी भारतीसह डॉक्टरकडे गेले. तपासणीअंती डॉक्टरांनी असे निदान केले की डीजेच्या आवाजामुळे राजू यांच्या कानाच्या नसा कमकुवत झाल्या आहेत, त्यामुळे त्यांना कायमचा बहिरेपणा आला आहे. यापुढे त्यांना श्रवण यंत्राशिवाय ऐकायला येणार नाही. या प्रकारामुळे पुरत्या हादरलेल्या राजू यांनी सलगरवस्ती पोलीस ठाण्यात बीजी ग्रुपच्या मंडळातील पदाधिकारी व डीजे धारकांविरुद्ध गुन्हा दाखल केला.